जून महिना म्हणजे शाळा सुरू होण्याचे दिवस. नवे ॲडमिशन, नवे कपडे, नवा वर्ग, नवी पुस्तके, नवीन सवंगडी असे सर्व काही. एकूणच एक अनामिक हुरहुर प्रत्येकाच्या मनात असते. हीच हुरहुर, उत्सुकता घेऊन मंगळवारी पाथर्डी येथील द बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूलची सकाळ उगवली. स्कूलचे अध्यक्ष सिद्धार्थ इंगोले आणि प्रिन्सिपॉल कल्पना इंगोले यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेची वाटचाल सुरू असून सी बी एस ई अभ्यासक्रमानुसार इथे विद्यार्थी घडविले जातात. इयत्ता पहिली ते दहावीपर्यंत वर्ग असलेली द बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल पाथर्डी शिवारातील नयनरम्य परिसरात उभी आहे. अशा या शाळा प्रवेशाच्या पहिल्याच दिवशी सामाजिक कार्यकर्ते उत्तमराव आढाव, शशिकांत दाणी आणि रमेश उणवणे हे हितचिंतक आवर्जून उपस्थित होते. शाळेच्या प्रवेशद्वारावर विद्यार्थी आणि पालकांचे पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. यानंतर पाहुण्यांच्या हस्ते थोर महापुरुषांच्या प्रतिमांचं पूजन करण्यात आलं. शाळेच्या वतीनं पाहुण्यांचा सत्कार झाल्यानंतर अध्यक्ष सिद्धार्थ इंगोले यांनी शाळेच्या वाटचालीचा आढावा घेतला.
Because uh, it is first day of the school, so we are welcoming to the students uh, uh, with uh, giving some gifts as uh, flowers, pen, pencils. Uh, uh, we are giving to students uh, with uh, ro- uh, roses, flowers, uh, and uh, we are welcoming also to uh, the parents uh, with uh, uh, roses, flowers, and we are giving some gifts also to the parents. Uh, this type uh, we are uh, progressing and progressing uh, about uh, students and uh, the school also. So the school is uh, progressing, and then uh, I want to tell uh, to all parents, <clears throat> please enroll your childs uh, here uh, for new admissions, and uh, our admissions are open for nursery to tenth standard. So uh, we are uh, telling to and requesting to all parents, uh, please enroll your child here because uh, your child's future is here.
The Buddhist International School is the best school, and I want to say your future's, uh, your child's future is here.
यावेळी उत्तमराव आढाव यांनी शाळेच्या विकासासाठी आर्थिक मदतीचा धनादेश सिद्धार्थ इंगोले यांच्याकडे सुपूर्द केला. भावी पिढी घडविण्यासाठी बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल अथक परिश्रम घेत असून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी इथे प्रवेश घेऊन उज्ज्वल भविष्य घडवावे, असे आवाहन उत्तमराव आढाव आणि शशिकांत दाणी यांनी व्यक्त केलंय.
त्या संविधानाचं वाचन सुद्धा या शाळेमध्ये होतं. आणि या शाळेमध्ये आपले जे प्रेसिडेंट आहे इंगोले सर, इंगोले मॅडम आणि त्यांचा स्टाफ, मी बऱ्याच दिवसापासून या शाळेला जोडलेलो आहे. एकदम मुलांकडे चांगल्या रीतीने बघतात ते. मुलं कसं घडवले जाते, मी तर भारावून जातो त्यांचं स्पीच बघून. लहान लहान मुलांचं, लहान लहान मुलं असे इंग्लिश बोलतात टपाटप टपाटप, तर मी असं भारावून जातो. हे त्या दोघांचं आणि त्यांच्या स्टाफचं त्यांचं कर्तव्य आहे. या शाळेला हे जे झाड या इंगोले सरांनी आणि इंगोले मॅडमनी लावलेलं आहे, त्याला आपण सर्वांनी पाणी टाकून ते झाड कसं मोठं होईल.
मुलांना सांभाळतो हे बरोबर आहे की प्रथम मुलांवर लक्ष दिलं, परंतु मुलांवर शिक्षणाची जी बाब आहे ती सर्वात मोठी बाब आहे. तुम्हाला माहित आहे, बाबासाहेब आंबेडकरांचा शाळेचा पहिला दिवस कुठं होता? सातारा, तिथे त्यांचे. तर त्या दिवशी सुद्धा बाबासाहेबांचा तो पहिला दिवस अत्यंत महत्वाचा आहे. तर ज्या दिवशी ते बाबासाहेब पहिल्या दिवशी जे गेले त्या शाळेत आणि तिथून नंतर आज ते त्या काळानंतर बत्तीस डिग्र्या, विचार करा, बत्तीस डिग्र्या घेणारा भारतातील त्या काळातलं एक कठीण परिस्थिती होती. अन्न आणि कपडे लत्ते हे लक्झरियस गोष्टी ज्या दिसतात आज, कार वगैरे, ते काही नव्हतं. आज आपल्याला सर्व सुविधा सर्व सुविधा उपलब्ध आहेत.
भारतीय संस्कृतीचे धडे देताना देशाची भावी पिढी घडविण्यासाठी बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल प्रयत्नशील असल्याचं मत प्रिन्सिपॉल कल्पना इंगोले यांनी व्यक्त केलं आहे.
दिवस आहे आणि आज या पहिल्या दिवशी आपण आलेले विद्यार्थी, पॅरेंट्स यांचे गुलाबपुष्प देऊन व विद्यार्थ्यांना चॉकलेट, बिस्किट, बलून्स देऊन यांचे स्वागत केले जाते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बरेच ॲडमिशन झालेले आपल्या स्कूलमध्ये व बऱ्याच पालकांनी आपल्या स्कूलवर विश्वास ठेवून आपल्या स्कूलमध्ये ॲडमिशन घेतलेले आहेत. त्यांचा कुठंही विश्वास तुटल्या जाणार नाही ही खात्री देऊन आम्ही त्यांच्या मुलांना चांगल्या प्रकारे शिक्षण देण्याचा प्रयत्न करू.
उत्साहपूर्ण वातावरणात शाळा प्रवेश दिन पार पडला. आपल्या पाल्याचं भवितव्य इथे सुरक्षित असल्याची भावना पालकांनी व्यक्त केली.
म्हणजे शिक्षणाबद्दल म्हटलं तर आपली अ, खूप छान आहे आणि माझी मुलींची खूप प्रगती झाली आहे. अ, ती बोलत सुद्धा नव्हती, पण आता ती सगळ्या फंक्शनमध्ये अ, पूर्ण ॲक्टिव्ह झाली आहे, अभ्यासामध्ये, खेळण्यामध्ये, अ, सगळ्या गोष्टींमध्ये.
या प्रसंगी शिक्षिका मंगल बुरखुंडे, विशाखा पगारे, सुरेखा जमधाडे, अस्मिता घनसावंत, कवटी जाधव, जया कटारे, रेश्मा पठाडे, भाग्यश्री पवार, आम्रपाली कांबळे आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. मनोहर गायकवाड, दिशा न्यूज, नाशिक.